ठिपक्यांची रांगोळी या मालिकेच्या अठरा मेच्या भागामध्ये आपण पाहणार आहोत, शशांक आणि अपूर्वा हे एका लिफ्टमधून जात असतात. त्यावेळेस लिफ्ट ही अचानक बंद पडते आणि लाईट देखील जाते. तेव्हा अपूर्वा ही अतिशय घाबरते आणि ती शशांकला भीतीपोटी मिठी मारते आणि दोघेही एकमेकाच्या मिठीमध्ये येतात. त्यानंतर आपण पाहतो लिफ्ट सुरू होते आणि लिफ्टच्या बाहेर जुई थांबलेली असते आणि त्या दोघांना एकमेकाच्या मिठीमध्ये पाहून तिला देखील राग येतो आणि तेव्हा अपूर्वा आणि शशांक दोघेही बाहेर निघून जाऊ लागतात आणि जुईही शशांकच्या गालाला हात लावून बोलते, जानू तू बरा तर आहेस ना? बराच वेळ झाली लिफ्ट अडकली होती, तुला काही त्रास तर झाला नाही ना? मी तुला खूप शोधत होते, मला तुझी खूप काळजी वाटत होती, तुला गुदमरले तर नाही ना? असे ती अतिशय प्रेमाने त्याला विचारत असते. आणि त्यावेळेस आपण पाहतो अपूर्वाला मात्र खूप जेलस फील होते. आता पुढे येणाऱ्या भागामध्ये आपण पाहणार आहोत शशांक आणि जुई यांच्यामध्ये आणखी जवळीकता वाढणार का हे पाहणे अतिशय रंजक ठरणार आहे. ठिपक्यांची रांगोळी या मालिकेचे सर्व अपडेट्स पाहण्यासाठी आमच्या चॅनलला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका.